नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मारुती गाडेवाड, Maroti G Monitor या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, तुमच्यासाठी मोठी खुशखबर, आता pik karj फक्त 1 रुपयांमध्ये 1,60,000 पर्यंत दिलं जाणार आहे. नवीन नियम लागूसुद्धा झालेला आहे. ही माहिती महाराष्ट्र राज्याचे सहनोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक अधीक्षक नंदकुमार काटकर यांच्याकडून सविस्तर माहिती देण्यात आली आहे. हे pik karj शेतकऱ्यांना कशा पद्धतीने दिलं जाणार आहे याविषयी पूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ भेटत राहतात. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, शासनाच्या महसूल आणि वन विभागाने शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय घेतलेला आहे. मागच्या कित्येक काळापासून शेती कर्जाच्या 1,60,000 रुपयापर्यंतच्या मुद्रांक शुल्क आकारले जायचे, परंतु शासनाने राजपत्र प्रसिद्ध करत शेतकऱ्यांना 1,60,000 रुपयापर्यंतच्या शेती कर्जासाठी लागणारे मुद्रांक शुल्क पूर्णपणे माफ केले आहे. या निर्णयाची नोंदणी व मुद्रांक विभागाकडून अंमलबजावणी सुरू केली आहे. यामुळे शेतकऱ्यांचा भार थोडा हलका झाल्याचे चित्र आहे. शेतकऱ्यांना 1,60,000 रुपयापर्यंतच्या कर्जावरील मुद्रांक शुल्क माफ केले आहे. त्यासाठी आता शेतकऱ्यांना नवीन पीक कर्ज घेताना 500 रुपयांच्या स्टॅम्पऐवजी 1 रुपयांच्या तिकिटावर मिळू शकणार आहे. याचा लाभ नवीन पीक कर्ज घेणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना मिळणार आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांचा कर्जावरील खर्च कमी होण्यास मदत होईल. दरम्यान यापूर्वी नव्याने पीक कर्ज घ्यायचे असल्यास अनेक शेतकऱ्यांना मुद्रांक शुल्काचा अतिरिक्त भार सोसावा लागत होता. शेतकऱ्यांना किमान 500 रुपयांचे मुद्रांक शुल्क घेऊन नव्याने पीक कर्ज संबंधित बँक शाखेकडून दिले जायचे, परंतु आता मुद्रांक शुल्क माफीचा निर्णय झाल्यामुळे बँकांना आता मुद्रांक शुल्क न घेता शेतकऱ्यांना कर्ज द्यावे लागणार आहे. या निर्णयाची अंमलबजावणी करावी असे आदेश शासनाच्या नोंदणी व मुद्रांक विभागाकडून संबंधित बँकांना दिले आहेत. महाराष्ट्र राज्याचे सहनोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक अधीक्षक नंदकुमार काटकर म्हणाले की, आता शेतकऱ्यांना बँकेत गेल्यावर कर्जासाठी मुद्रांक शुल्क भरावे लागणार नाही. कर्जाला मुद्रांक शुल्क माफ करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. याबाबतचे राजपत्रही प्रसिद्ध केले असून याची अंमलबजावणी करावी असे आदेश बँकांना दिले आहेत. मित्रांनो, 1 एप्रिल 2024 पासून नव्याने पीक कर्ज घेणारे शेतकरी पात्र आता शेतकऱ्यांना मुद्रांक शुल्क भरावे लागणार नाही, तर केवळ 1 रुपयाच्या रेव्हेन्यू तिकिटावर पीक कर्ज दिले जाईल. ही मुद्रांक शुल्क माफी केवळ 1,60,000 पर्यंतच्या कर्जासच लागू असणार आहे. 1 एप्रिल 2024 पासून नव्याने पीक कर्ज घेणारे शेतकरी यासाठी पात्र असणार आहेत. तर अशी स्पष्टपणे माहिती देण्यात आली आहे. तर अशा पद्धतीने ही महत्त्वपूर्ण माहिती होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
Audio Jungle.